वेदिकेच्या गुंडांचा पुन्हा एकदा हैदोस कर्नाटकमध्ये पाहायला मिळालेला आहे. मराठी बस चालकाला कन्नड बोलता येतं का हा प्रश्न विचारून अतिशय अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे. बसला काळं फासण्यात आलेलं आहे. या सगळ्या घटनाक्रमावरती मराठी माणसाच्या हितासाठी लढणारी आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी अतिशय आक्रमकपणे भूमिका घेणारी मनसे आक्रमक झालेली आहे. नेमकी काय भूमिका आहे ते आज आपण मनसेचे नेते आशिष साबळे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. एकंदरीत तुम्ही सगळा प्रकार बघितलेला, काय वाटतं?
काय हा प्रकार म्हणजे लाज वाटण्यासारखा, त्यांना शरम येणारा प्रकार आहे. म्हणजे महाराष्ट्रातला एक मराठी माणूस तुमच्याच कर्नाटकला सेवेसाठी गेलेला एस टी कर्मचारी, त्याला कर्नाटकी त्यांची कानडी भाषा येत नाही, मराठी बोलतो म्हणून मारहाण केली. मग आता आम्ही पुण्यात तेच करायचं का? मागच्या वेळेला पण ह्या कन्नड वेदिका रक्षकेच्या जे ते गुंड आहेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बागलकोट येथल्या पुतळ्याची विटंबना केली होती. आता ती एक घटना झाली, आज परत एक घटना आली. हा सीमावादाचा जो प्रश्न आहे हा गेल्या अनेक वर्ष प्रलंबित आहे. ह्याच्यात प्रत्येक पक्षाने राजकारण केलेले. ह्याच्यात राजकारण करण्यापेक्षा याच्यामध्ये केंद्राने बसून तोडगा काढला पाहिजे आणि हा वाद मिटवला पाहिजे असं मला वाटतं. नाही तर हा वाद इतका विकोपाला जाईल. तुम्ही एक तिथे एस टी कर्मचाऱ्याला मारहाण केली, पुण्यामध्ये कर्नाटकची लोकं नाही आहेत. आणि हा कर्नाटक म्हणजे शहाजी राजांपासनं महाराष्ट्राच्या पायाखाली असणारच कर्नाटक आहे, आमचाच भाग आहे. जरी आता हा सीमावाद उपळला असेल आणि ते मराठी माणसाला मारहाण करतात, त्यांनी आज आत्मपरीक्षण केलं पाहिजे, त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे. नाहीतर त्यांच्या झालेल्या ॲक्शनला मग या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या रिॲक्शन येतील, तर त्याला कारणीभूत तीच लोकं असतील.
नाही, पण आता जी काय घटना घडलेली आहे ते अतिशय निर्घृण पद्धतीनं त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आत्ता काय भूमिका आहे? तुमचं काय साहेबांशी बोलणं झालंय का आणि इथनं पुढची तुमची काय भूमिका?
हे बघा, राजसाहेब जी काही अधिकृत भूमिका मांडतील आणि राजसाहेबांचा आदेश जर आला तर जो काही साहेबांचा आदेश असेल तो आम्ही तंतोतंत पाळणार. पण आत्ताही झालेली घटना एकदम खेद देणारी आहे. मराठी माणसाला मारहाण होतीये. बघा, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या राज्याबद्दल प्रेम असतं, आपुलकी असते, शंभर टक्के असावी. पण मारायचं कारणच नाहीये. दरवेळेला त्यांच्या त्या कन्नडिका गुंडांचा जो हैदोस आहे, जो दरवेळेला एस टीवर दगडफेक कर, मारहाण कर, महिलांना मारहाण कर, तिथल्या निवडणुकांमध्ये मराठी माणसाला त्रास दिला जातोय, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करतात. अरे तुम्ही नक्की हिंदू आहात का तुमच्या घरी मुघल आले होते? म्हणजे हा प्रश्न आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची हे जे कन्नड वेदिका रक्षिकाची ह्याच लोकांनी केली होती ना. मग तुम्ही शिवाजी महाराजांची विटंबना करताय, आज तुम्ही मराठी माणसाला मारताय. आम्हाला दोन मिनिटं लागणार नाही, इथं सगळे सडकून काढू, चोपून काढू. पण हे कुठंतरी आम्हाला असं वाटतं की केंद्राने हस्तक्षेप करून हे मिटवलं पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंपासून बाळासाहेबांची भाषणं बघा तुम्ही सीमावादावरची, आजपर्यंत तोडगा निघाला नाही. अनेक जण म्हणतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचा विचार नेतोय, पुढे विचार नेतोय. राजसाहेब सोडले तर कोण विचार नेते? प्रत्येक मराठी माणसाला अडचण आली मग आम्ही सत्तेत असू सत्तेत नसू, आमचे आमदार येऊ आमचे आमदार नाही येऊ, आमचे नगरसेवक असू नसू, आम्ही वेळेला जातोय धावून.
हे पण लोकांना कळलं पाहिजे. याच्यामध्ये राजकारण करणारी मंडळी बाळासाहेबांचा कोणी पुढे विचार नेत नाहीये शंभर टक्के.
सीमा भागामध्ये जर आपण बघितलं, बेळगाव, कारवार, निपाणी वगैरे जो भाग आहे तिथंही मराठी भाषिकांची म्हणजे त्यांना दाबलं जातं आहे, त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होत आहेत. कधी काँग्रेसचं सरकार असतं कर्नाटकमध्ये, कधी भाजपचं असतं, कधी इतरांचं असतं, मात्र मराठी भाषिकांवरती दोन्ही सरकार असली तरी अन्याय अत्याचार सुरूच असतं.
मागे घरावरती दगडफेक झाली होती मराठी बहुल परिसरात. तुम्ही बेळगाव, कारगा कारवार, निपाणी तो सगळा जो परिसर सांगताय त्या परिसरामध्ये ह्या कन्नडिगांनी एक त्यांची दहशत ठेवायचा प्रयत्न चालू केलाय. किती दहशत, तर ही दहशत मागे आपल्या काही लोकांनी मोडून काढायचा पण प्रयत्न केला, पण तिथलं सरकार जे आहे ते मराठी धार्जिंनाही आपल्या लोकांना अजिबात बिलकुल सहकार्य करत नाही. तर यासाठी केंद्राने मार्ग काढला पाहिजे. किती दिवस म्हणजे लक्षात घ्या, आज आता आपला एक माणूस एस टी कर्मचारी त्यांच्याच लोकांना कर्नाटकात सोडवायला गेला, सेवेला गेला होता, तुम्ही त्याला मारताय. मग आता स्वारगेटला एस टीचा आगार आहे, कर्नाटकातनं बस इथे येतात, मग आम्ही त्यांना मारायचं का? हे मला एक वाटतं की हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि याच्यामध्ये खरंच केंद्राने मार्ग काढावा असं मला वाटतंय. राजसाहेब त्यांची भूमिका जाहीर करतील, राजसाहेब सांगतील ते आमच्यासाठी पूर्व दिशा आहे. पण दरवेळेला मला वाटतंय की त्या एस टीची तोडफोड होतीये, दरवेळेला कोणाला तरी मारहाण होती, हे चुकीचं आहे. मराठी माणसाच्या घरांवर दगडफेक झाली, शिवाजी महाराजांची विटंबना होती. जर शिवाजी महाराजांचं नाव घेऊन लक्षात घ्या, भाजपा असेल, शिवसेना असेल, एकनाथ शिंदे गट असेल, सगळ्यांना शिवाजी महाराजांचं नाव पाहिजे असतं. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताय तुम्ही आणि त्यांची मागच्या वेळेलाही विटंबना झाली त्याच कर्नाटकमध्ये याच कन्नड वेदिका रक्षकेच्या गुंडांकडनं आपण करतोय काय नक्की? म्हणजे आपलं रक्त का उसळून येत नाहीये? आणि मला त्या कन्नडचा जो काय तो सो कॉल्ड गुंड भाई आहे, म्हणजे मला एक विचारायचं की तू नक्की हिंदू आहे का कोण आहे का? तुझ्या घरी मुघल आले होते की तू शिवाजी महाराजांची विटंबना करतोय, मराठी माणसाला मारतोय? त्यामुळे याच्यामध्ये तात्काळ मला वाटतं महाराष्ट्र सरकारने कर्नाटक सरकारबरोबर चर्चा करावी, याच्यावर कायमचा तोडगा काढावा, केंद्राने हस्तक्षेप करावा, अशी माझी एक नम्र विनंती असेल.
अशी जी तुमची जशी महाराष्ट्र निर् नवनिर्माण सेनेची अपेक्षा असते की महारा महाराष्ट्रात आल्यावरती मराठी बोलता आलं पाहिजे, त्या पद्धतीनं त्यांची भूमिका की कर्नाटक आल्या कर्नाटकमध्ये आल्यानंतर कानडी बोलता आलं पाहिजे, याबद्दल तुम्हाला काय सांग, कारण त्यांच्याकडनं असं सांगितलं जातं की मग कर्नाटकमध्ये बोलायचं तर कन्नडमध्ये बोला.
हे बघा, मी तुम्हाला मागाशीच म्हणलो, प्रत्येकाला आपापली अस्मिता प्यारी असते ना. मला महाराष्ट्रात वाटतं मराठी बोललं पाहिजे, त्यांना वाटतं, पण लक्षात घ्या आपण आज महाराष्ट्र सगळ्यांना पोचतोय. तुम्ही मुंबई घ्या, गुजरात घ्या, सगळीकडच्या महाराष्ट्र पोचतोय, कर्नाटक आपल्याला पोचत नाही. हे लक्षात घ्या, कर्नाटक पोचत नाही. कर्नाटकाचं आपल्या बाबतीत पहिल्यापासूनचं धोरण हे घाणेरड्या पद्धतीचं धोरण आहे. आणि तुम्ही इतिहास वाचा, शहाजीराजांपासनं कर्नाटक आपलं आहे. त्यांनी आता जे काही सीमावाद चालू केलेला आहे आणि मराठी लोकांना त्रास देतात, हा त्यांनी थांबवावा. आणि याच्यावरती काय होईल की म्हणजे आज त्यांनी एक एस टी कंडक्टरला मारलं. आमच्याकडे स्वारगेट आहे, कात्रज आहे, त्यांची एस टी येणार आहे तिथं, त्यांची लोक आहेत. मग हेच करायचं का आपण? ऍक्शनला रिॲक्शन तर होईल ना.
काय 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 करायला नेमकं काय पाहिजे?
त्याच्यामुळं
कारण हा प्रश्न कोर्टात आहे, ठामपणे भूमिका मांडली जात नाही, वर्षानुवर्ष तारखावर तारखा सुरू आहेत.
हे बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची सीमावादावरची सगळी भाषणं तुम्ही काढा आणि सगळी भाषणं बघा, हे क्लिअर बघा. त्यानंतर जे लोक म्हणतात की मी बाळासाहेब ठाकरेंचा विचार पुढे नेतो, काय केलं हो तुम्ही? म्हणजे आज सत्तेत हे बसलेत, भाजपाचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी आणि शिंदे गटाचे आहेत, केंद्रामध्ये अमित शहा गृहमंत्री आहेत, मोदी साहेब आहेत, आणि एवढं सगळं असताना देखील यांना तिथं जसे इथं ऑपरेशन टायगर, ऑपरेशन लोटस ह्यांचे चालू झालेत. अरे सीमावादाची सीमावाद जो चालू आहे तिथल्या मराठी माणसांसाठी काहीतरी ऑपरेशन राबवा ना तुम्ही. ह्यांना फक्त सत्तेची मलई खायची, कोणालाही बाळासाहेबांचा विचार पुढे न्यायचा नाही, कोणाला मराठी माणसाशी काही देणं घेणं नाही. गेले मला जसं कळतंय मागच्या पंधरा वर्षात ह्यांनी सीमावादावर कुठलाही उपयुक्त तोडगा काढलेला नाही. आणि दरवेळेला मराठी माणसाला प्रॉब्लेम झाला, आमची सत्ता असो नसो, आम्ही येऊन तिथं थांबतो. आजही आता हे सगळं प्रकरण झालं, तुम्ही आले, आमची भूमिका विचारली, मगाशी पदाधिकाऱ्यांची बैठक झाली, सगळे म्हणले आपण हे करू ते करू. दरवेळेला मनसेच्याच लोकांनी यायचे केसेस घ्यायच्या का अंगावर? माझं एकच म्हणते की आपल्या राज्यकर्त्यांनी याच्यामध्ये काहीतरी योगदान दिलं तर मार्ग निघेल.
तुमचा कुठेतरी शिवसेना आणि जे शिवसेनेचे दोन गट आहेत त्यांच्यावर विशेष राग दिसून येतो, कारण ते ठोस भूमिका घेत.
अहो ठोस भूमिकाच नाहीये ना. तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा कुठला विचार नेताय पुढं? राजसाहेब ठाकरेच नेतायत त्यांचा विचार पुढं. काय केलं मला सांगा की एकनाथ शिंदे साहेब असतील, उदय सामंत असतील, शंभूराज देसाई असतील, आज हे सगळी लोक कर्नाटक बाउंड्रीचे जवळचे मंत्रिपद भोगतायत ना, मग यांना तोडगा काढता येत नाही. आज कोल्हापूरपासून निप्पाणी जावा, पुढं बेळगाव जावा, कारवार जावा, मराठी माणसाला अन्याय होते. मग इकडे राज्यकर्ते झोपलेत का आपले? देवेंद्र फडणवीस सरांनी किंवा अमित शहांनी, नरेंद्र मोदींनी याच्यामध्ये लक्ष घातलं, कर्नाटक सरकारसोबत चर्चा केली तर हे दहा मिनिटात सोल्युशन निघेल, दहा मिनिटात. पण याच्यासाठी तुमची मानसिकता पाहिजे, तुमची इच्छा पाहिजे या गोष्टी करायची.
बरं, आता काय मग शेवटी काय आता याच्यावर तुमची भूमिका?
आमची भूमिका राजसाहेब ठाकरे निर्णय घेतील. राजसाहेबांनी आम्हाला जो काही राजसाहेब आदेश देशील तो आम्ही तंतोतंत पाळणार. याच्या पलीकडे आमची भूमिका काही नाही. आमची भूमिका मराठी माणसाच्या हिताचीच असेल काय.
तुम्हाला काय बोला?
हे जे एस टी कंडक्टर ड्रायव्हर विषयी आत्ता जो झालेला आहे हे अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आणि परत जर तुम्ही अशी येडेचाळे करताल तर हे कात्रज पुणे शहराचं प्रवेशद्वार आहे आणि स्वारगेट आणि शिवाजीनगर येथे मो एस टी महामंडळाचा मोठा आगार आहे. तुमच्या चारही चाकातल्या हवा राहणार नाही आणि काचांचा काय विषय होईल, मग मनसे खळफट्याक करावं लागेल, हे तुम्हाला शेवटचं सांगतो. आणि राजसाहेब अमित साहेब जो आदेश देतील तो सर आकोपर. वारंवार मराठी माणसावर अन्याय का करायचा तुम्ही? मराठी राजभाषा दिवस जवळ आला की यांचे येडेचाळे चालू होतात. मग तुमच्या इथं इडलीचे, वड्याचे, डोस्याचे किती दुकानं आहेत, किती हातगाड्या आहेत, पण ती पण माणसंच आहे ना, लोकच आहे ना, पोटच भरतात ना, आम्ही काय बोलतो का? पण जर तुम्ही मराठी माणसावर वारंवार असा अन्याय केला, मागेही शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला, त्याची विटंबना केली, हे चुकीचं आहे. बरं, पुणे शहराच्या जवळ, सगळ्यात जवळ त्या कर्नाटक बेळगाव निपाणीच्या जवळ कोल्हापूर आहे, अनेक मंत्री आहेत ना सत्तेतले तिथं, तुम्ही का नाही आवाज उठवत? हे किती दिवस घोंगडं भिजत ठेवणार? कर्नाटक मराठी माणूस, कर्नाटक मराठी माणूस, अरे ती पण माणसंच आहे, ही पण माणसंच आहे. बरं, तो आमचा महाराष्ट्रातला एस टी ड्रायव्हर कर्नाटक, तिथं तो तुमचीच लोक सोडायला आले ना, बोलला ना हिंदीत, तरी जाणून बुजून लाथन बुक्क्या मारहाण. या एस टी महामंडळाने मग तिथल्या गाड्या पाठवायच्या बंद करा आणि ठाम निर्णय कोल्हापूर रहिवाशांनी घ्या, आई जगदंबेचा आशीर्वाद घेऊन, आई महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन, कारण आपल्या मराठी माणसावर वारंवार अन्याय होतोय. तुम्ही वन टू वन टच आहे तिथं बॉर्डरला, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. आणि जो राज साहेबांचा अमित साहेबांचा आदेश येईल, मग तुमच्या गाड्यांचं काय होईल कर्नाटकच्या आणि बाकीच्या महाराष्ट्रात येणाऱ्या, याचा विचार नीट करा. जय महाराष्ट्र.
अशी जो एक शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्रामध्ये म्हणावे तेवढे लोकप्रतिनिधी नाही आहे, परंतु मराठी माणसासाठी तुम्ही ज्या पद्धतीने आवाज उठवताय त्या पद्धतीने हे इतर यांची मजबुरी काय आहे नेमकी?
मला कोणाची मजबुरी नाही माहिती. आम्ही आमचं कर्तव्य समजून काम करत असतोय. कुठलं राजकारण किंवा कुठला फायदा किंवा कुठला तोटा हे न बघता बाबा आमच्याकडे जी काही लोक येतील मराठी माणसासाठी आम्हाला जे काही करता येईल ते आम्ही शक्यतोपरी प्रयत्न करत असतो. हीच आम्हाला राजसाहेब ठाकरेंची शिकवण आहे.
धन्यवाद. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कर्नाटकमध्ये जो काही इन्सिडेंट घडलेला आहे त्यावरती प्रतिक्रिया आलेली आहे. याबाबत राज्य सरकार काय करतंय आणि ठोस काय तोडगा निघणार आहे का? यापुढेही मराठी माणसांना, मराठी बस चालक असतील, कंडक्टर्स असतील, यांना असाच मार खावा लागतोय की काय, अशी परिस्थिती आहे काय? याच्यामधनं नेमकं पुढे येतं ते आपण लक्ष ठेवू. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.